लातूर शहरामध्ये स्वच्छता साफसफाईचं काम करणाऱ्या कामगारांना गेल्या एक ऑगस्टपासून कामावर कमी करण्यात आलेलं आहे. हे कामगार गेल्या पंधरा वीस वर्षापासून लातूर शहराची स्वच्छता करण्याचं काम करतात, ज्याने आपलं आरोग्य धोक्यात घालून कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये लातूर शहराची स्वच्छता ठेवली, लातूर शहराचं आरोग्य त्यांनी राखलं. या कामगारांच्या कष्टावर श्रमावरच लातूर शहराला आणि महानगरपालिकेला महाराष्ट्र पातळीवरचा आणि देश पातळीवरचा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे स्वच्छतेचा. अशा कामगारांना कुठलंही कारण नसताना ठेकेदार बदललं म्हणून यांना कामावर कमी करण्यात आलेलं आहे. या कामगारांना पूर्ववत कामावर घेण्यासाठी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. या कामगारांना त्यांना त्यांच्या पाठीमागच्या फरकासह यांना किमान वेतन दिलेलं नाही, सोयीसुविधा दिलेल्या नाहीत, आरोग्याचे साधनं दिलेले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हे कामगार काम करतात. या कामगारांना किमान वेतन दराने वेतन आणि बाकीच्या सोयीसुविधा देण्यात याव्यात, पूर्ववत कामावर घेण्यात यावं, या मागण्यासाठी आम्ही आज रोजी त्रेसष्ट कामगार आणि आम्ही अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
अनेक वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून कंत्राटदारातर्फे गेल्या दहा पंधरा वर्षापासून लातूर शहराची स्वच्छता करण्याचं काम येथील उपोषणकर्त्या महिला, पुरुष मंडळी आणि सुपरवायझर हे या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून तुटपुंज्या पगारामध्ये यांनी नागरिकांना सेवा देण्याचं काम केलेलं आहे. यांच्याकडे प्रशासनाने डोळेझाक पद्धतीने काम करून यांना कुठल्याच कायदेशीर मार्गाच्या सोयीसुविधा उपलब्ध न करून देता यांच्याकडून काम करून घेतलेलं आहे. आणि अचानकच मागच्या तीन महिन्यापासून नवीन टेंडर काढून नवीन टेंडरमध्ये झडवई हा पार्ट उपलब्ध नाही, ह्या कारणामुळे येथील स्वच्छता करणाऱ्या झाडू मारणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांना कामावरून कमी केलेलं आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यापासून त्या महिला आज घरी आहेत, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. या उपासमारीपासून महिलांची सुटका करण्यासाठी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजकुमारजी होळीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक वीस जानेवारी रोजी महापालिका यांच्या प्रवेशद्वारासमोर येथील शंभर दीडशे महिला या ठिकाणी उपोषणासाठी बसलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये कामगारांच्या ज्या काही समस्या असतील त्या अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी मानस केलेला आहे. आणि महापालिकेंना मी आवाहन करू इच्छितो की कामगाराची पिळवणूक करणं बंद करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्याच पद्धतीनं कायदेशीर मार्गानं आपल्याला आपली जागा दाखवण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून करण्यात येईल, एवढंच या ठिकाणी नमूद करतो.
आज लातूर शहरामध्ये लातूर शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या कचऱ्यावर कचऱ्यांच्या गाडीवर जवळपास दहा दहा तेरा वर्ष करणारे लातूर शहर पूर्व भागातील श्रमिक कष्टकरू यांना केवळ लातूर शहर महानगरपालिकेनं नव्यानं गुत्त बाहेरच्या गुत्तेदाराला दिल्याने सदरील कामगार का कामावरून कमी करण्यात आलेली आहेत. या कामगारावर उपासमारीची वेळ आलेली असून याची दखल अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे आमचे नेते स्नेही रा राजकुमारजी होळीकर यांनी घेऊन आज लातूर शहर महानगरपालिकेच्या समोर बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे. या उपोषणाला लातूर शहर पूर्वभाग कृती समितीच्या माध्यमातून सर्व समिती पदाधिकाऱ्याच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देऊन सर्वतोपरी यांच्यासोबत सहकार्याच्या भावनेतून राहील या पद असे पत्र देण्यात आले आहे.